कशाची वेळ झालेली आहे ना। सामान्य ज्ञानाची वेळ झालेली आहे आणि आज तुम्हाला ह्या अक्षरांमधून तीन अक्षर ओळखायची किती ती। तीन अक्षर ओळखायचे आहे आणि ते शब्द कशाचे आहे ते मला तीनही शब्द इथे लिहून द्यायचे आहे मॅडम अक्षर मोठे मोठे काढायचे आहे आणि ते शब्द कशामधले आहेत ते सुद्धा सांगते तुम्हाला ते शब्द आहे आपल्या भाषांमधले ज्याला ओळखायला आलं त्याने इथे येऊन मला शब्द लिहून द्या तर मग काय अक्षरामधून तुम्हाला किती शब्द काढायचे आहे तीन शब्द काढायचे ईशान्ये बघितात का तिन्ही शब्द येतात नाही तिन्ही आले पाहिजे शिवला तीनही शब्द येतात तीन शब्द आहे तीन शब्द आले नाही अगोदर सांग ना मॅडम अकबर तीन शब्द येतात अक्षर चांगलं पाहिजे पाहता इकडे

काढायला तो शब्द किती शब्द काढले तीन कोण आहे वाचा बर मग त्या शब्दांमध्ये तीन शब्द होते मिरच्या लसूण बटाटा आले की नाही साठी टळ्या